होमगार्ड्स पथक यवतमाळतर्फे जिल्हा समादेशक तथा अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ पियुष विलास जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली तथा जिल्हा प्रशिक्षण केंद्राचे केंद्रनायक राजेंद्र बनसोड यांच्या उपस्थितीत जिल्हा प्रशिक्षण केंद्र होमगार्ड्स यवतमाळ येथे होमगार्ड्सचा 78वा वर्धापन दिन सप्ताह दिनांक 9 डिसेंबर ते 15 डिसेंबरपर्यंत सुरू असलेल्या सप्ताहाचं उद्घाटन समारोह साजरा करण्यात आला. उद्घाटन प्रसंगी यवतमाळ पथकातील होमगार्ड्सचे समादेशक निरंजन मलकापुरे यांच्या सहयोगानं जिल्हा प्रशिक्षण केंद्र यवतमाळ तथा गुरुद्वारा परिसर वघाडी येथे झाडे झुडपे तोडून साफसफाई करण्यात आली. या उद्घाटन समारोह कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा कार्यालयाचे प्रशासकीय अधिकारी मनोज गजभिये साहेब होते. मनोज गजभिये यांनी संघटनेचे संस्थापक तथा माजी पंतप्रधान मोरारजी देसाई यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून उद्घाटन केले. तसेच त्यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात होमगार्ड ही संघटना समाजसेवी असल्यानं होमगार्ड सैनिकांनी कोणताही स्वार्थ न बाळगता आणि रोगराईवर मात करण्याकरता संपूर्ण सप्ताह साजरा करावा असं म्हटलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक यवतमाळ पथकाचे समादेशक अधिकारी निरंजन मलकापुरे यांनी केलं, तर कार्यक्रमाचं संचलन पांढरकवडा पथकाचे समादेशक अधिकारी अन्सार खान यांनी केले. तर आभार प्रदर्शन पलटण नायक विलास खडसे यांनी केले. यावेळी वरिष्ठ पलटण नायक शेख हसन शेख अब्बास, पलटण नायक प्रदीप नागतोडे, इम्रान शेख, निरंजन राऊत, नरेश राऊत, महिला पलटण नायक संगीता मोहोड, शोभा झांबरे, हर्षदा केराम, सार्जंट दीपक कांबळे, रमेश लोखंडे, खुशाल मेश्राम, अस्लम तगाले, गणेश देशमुख, किशोर मसराम, नंदू लगदिवे तथा सर्व पुरुष आणि महिला होमगार्ड्स प्रामुख्यानं उपस्थित होते.
6 डिसेंबर 1946 साली होमगार्ड संघटनेची स्थापना झाली आहे. त्यानिमित्त MAHARASHTRAभर आम्ही होमगार्ड सप्ताह या ठिकाणी साजरा करत असतो. माननीय महासमादेशक रितेश कुमार साहेब यांच्या आदेशान्वये आणि सूचनान्वये आणि पियुष जगताप साहेब जिल्हा समादेशक यांच्या मार्गदर्शनात आम्ही या ठिकाणी होमगार्ड डे सप्ताह 9 तारखेपासून तर 15 तारखेपासून आयोजित केलेला आहे. त्यानिमित्तानं आम्ही या ठिकाणी विविध कार्यक्रम घेत आहोत. कार्यक्रमामध्ये आम्ही स्वच्छता, वृक्षारोपण आणि श्रमदान असे विविध कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी आम्ही पूर्ण यवतमाळ जिल्ह्यामध्ये करत आहोत. आमचे यवतमाळचे जे 5 युनिट आहे ते पण हा सप्ताह साजरा करत आहे आणि त्यानिमित्त आम्ही संपूर्ण शहरभर होमगार्डच्या कर्तव्याची, कामाची जाणीव, दखल या ठिकाणी करून देणार आहोत लोकांना आमच्या रॅलीच्या माध्यमातून. त्या ठिकाणी आज हा आम्ही कार्यक्रम घेतलेला आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी कलीम खान, NTV news Marathi, Yavatmal.